अगं सुमित्रा, आवरलं की नाही?
हो हो, झालंच.
हॅलो, हा नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला ना. निघालात तुम्ही? 10 मिनिटात पोचताय? बापरे, या या. ॲड्रेस A1 building, तिसरा मजला. मी वाट पाहतोय, या लवकर. अगं सुमित्रा, आवरा लवकर, पाहुणे यायची वेळ झाली.
अहो किती घाई करताय, एवढं काय झालं? अरे देवा, पाहुणे आले वाटतं. जरा बघा ना प्लीज प्लीज. मी जरा चहा पाण्याचं बघते, बघा ना जरा प्लीज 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 प्लीज.
अरे तेच तर बोलतोय, वेंधळी कुठली. या या या, नमस्कार नमस्कार, या बसा बसा, घ्या पाणी घ्या.
नमस्कार.
कसा झाला प्रवास?
छान एकदम.
खाली पार्किंग मिळाली ना?
नाही, आम्ही कॅबनेच आलो. मुंबईसारख्या शहरात लोकांना चालायला जागा अपुरी पडते, तिथे कारचं तर बोलायलाच नको.
हो हो हो.
Thank you.
मी जरा आलेच हं.
बाबा, हा हार्मोनियम कोण वाजवतं?
हार्मोनियम. हा हार्मोनियम आमची आऊ. तिला संगीताची फार आवड आहे. ती गायला लागली ना की खूप छान तंद्री लागते.
आमचे बाबा सुद्धा शास्त्रीय संगीताचे फॅन आहेत. हो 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 हो.
हो, बाबांची महिन्यातून किमान एक तरी संगीताची मैफिल ठरलेलीच असते. आवर्जून जातात आमचे बाबा. हो ना बाबा?
हो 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 हो.
अरे वा, घ्या चहा घ्या.
पहिला मान बाबांचा.
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी।
काय गंमत आहे नाही? बघा ना, दोघेही अगदी नवीन नवरी नवऱ्याप्रमाणेच लाजताय.
हो ना.
<laughs> या. नाही, इथे बसा.
ही आमची आऊ, छान मनमिळाऊ स्वभावाची.
आणि हे आमचे बाबा प्रेमळ, उमद्या मनाचे आणि संयमी.
वा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ना तर तुम्ही विचारू शकता. हा,
मला काय वाटतं, आपण या दोघांना एकांतात बोलू दिलं तर
एक्झॅक्टली, मी पण हेच सुचवणार होते.
चालेल.
चला मग मी तुम्हाला
बाबा, ऑल the best.
हो हो.
घर दाखवतो, या.
या या. चलो.
ला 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 ला. फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी.
2 वर्ष आधी आई गेली, तेव्हापासून बाबा स्वतःमध्येच हरवलेले असतात.
हो ना, आई गेल्यापासून बाबा खरंच खूप खचले हो.
शेवटी आपलं माणूस गेल्याचे दुःख तर असतंच. आमची आऊ सुद्धा वरवर जरी खमकी वाटली ना तरी आतून फार हळव्या आहेत त्या. मला जर कोणी विचारलं ना की आदर्श सासू कशी असते, तर आमच्या आऊंशी भेट घालून देईन मी त्यांची.
अरे वा.
खरं आहे ते. लहानपणी बाबा गेले तेव्हापासून ती एकटीच आहे. तिचा मला हाच स्वभाव आवडतो. तिने कधीच कुठल्या गोष्टीत हार मानली नाही. स्वतःला कुठल्या ना कुठल्या गोष्टीत रमवून घेतलं. सुमित्राशी माझं लग्न झालं तेव्हा कुठे ती निवांत झालीये.
तरीही त्यांची काही ना काही धडपड चालूच असते. आता हेच बघा ना, योगा क्लासेसचं प्रकरण.
तुम्हाला आठवते का हो ती आपली पहिली भेट?
हो ना, आठवते, चांगलीच आठवते, चांगलीच आठवते. ही गेल्यानंतर मी एकटा पडलो. सुनबाई यांनी मुलांनी कितीही आधार दिला असला तरी आपल्या वयाच्या माणसामध्ये वेळ जरा बरा जातो म्हणून तुमची योगा क्लासची ॲड पाहिली आणि मी जॉईन केलं.
हो, खरं आहे. माझी जुनी सवय आहे स्वतःला गुंतवून ठेवायची. वरून लहान असतानाच हे गेले. स्वतःचं दुःख कुरवाळत बसण्यापेक्षा स्वतःला सावरण्यातच शहाणपणा वाटला.
खूप त्रासदायक असतं हे उतार वयातलं एकटेपण. जोडीदाराची खरी गरज आत्ताच असते.
हो ना. शारीरिक व्याधी आपण एक वेळ सहन करू, पण स्वतःला सावरण्यामध्ये आणि भावनिकरित्या मनाला मोकळ्या करण्यासाठी समवयस्क आधाराची खरी गरज वाटते. आता मला एकट्याने नाही जगायचं आहे. आपल्या आपल्या वयाच्या माणसाबरोबर बोलण्यातच धन्यता वाटते.
हो ना, खरं आहे. आपल्या नंतरची पिढी विचार करता किती प्रगत आहे. त्यांनी आपली गरज ओळखून आपल्याला एकत्र आणलं. दोन वेगवेगळ्या तुटलेल्या ध्रुवावरच्या मनाला एकत्र जोडण्याचं काम त्यांनी केलं.
हो ना.
प्रसाद, अरे खरं तर मला तुमचं कौतुक वाटतं. तुम्ही जर इनिशिएटिव्ह घेतलं नसतं ना तर हे शक्य झालंच नसतं. हा, तसा मी त्या स्वभावाचा आहे, पण ही लोक काय म्हणतील ना या विचाराने थोडासा चाचपडतो, बाकी काही नाही.
खरं तर हा मृण्मयीचा विचार. तिने बाबांचं मन जाणलं आणि सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं.
किती छान ना! असा अभिनव विचार जर आजच्या पिढीतल्या सर्वांनी केला तर वृद्धाश्रमाची गरजच भासणार नाही, नाही का?
खरंय.
एकदम बरोबर. चला मग लग्न कोणत्या पद्धतीने करायचं, घरच्या घरी की
मला काय वाटतं, आपण चार चौघांच्या साक्षीने या सोहळ्याचे साक्षीदार होऊया. त्याने होईल काय तर हा प्रगट विचार आपल्या समाजामध्ये रुजेल आणि कोण जाणे यातून कितीतरी उणीवांची नवी नाती साधता येतील.
अगदी बरोबर. मी पंडितला बोलवून घेतो, आपण जवळचा मुहूर्त धरूया.
आत्ता लगेच लावा फोन.
चाल.
हॅलो पंडितजी.
एक सेल्फी होऊन जाऊ दे.
ही अनोखी गाठ कोणी
हां.
स्माइल.
बांधली, एक झाले ऊन आणि सावली.